राज्य शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेत मराठी भाषा विषयात राज्यात तब्बल तीन हजार तीनशे बेचाळीस विद्यार्थी नापास झालेत. यासोबतच कल्याणीनगर अपघात प्रकरणाचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आढावा घेतलाय. तसंच I P एलमध्ये आज राजस्थान आणि बंगळुरू यांच्यात एलिमिनेटरचा सामना रंगणार आहे. यासह इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज बावीस मे, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे बारावीच्या निकालाची. इयत्ता बारावीत शिक्षण घेताना सर्वात सोपा विषय म्हटलं तर तो मराठी मानला जातो. असं असताना राज्य शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेत मराठी भाषा विषयात राज्यात तब्बल तीन हजार तीनशे बेचाळीस विद्यार्थी नापास झालेत. तर नोंदणी केलेल्यांपैकी सहाशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षाच दिली नसल्याचं समोर आलंय. मंडळाकडून बारावीची परीक्षा ही एकशे चोपन्न विषयांसाठी घेण्यात आली होती. त्यापैकी सव्वीस विषयांचा निकाल शंभर टक्के लागलाय. यात मराठी विषयासाठी राज्यभरातून सत्त्याण्णव हजार तीनशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी शहाण्णव हजार सातशे नऊ जण परीक्षेला बसले होते. त्यापैकी त्र्याण्णव हजार तीनशे सदुसष्ट जण उत्तीर्ण झाले असून मराठी भाषेचा एकूण निकाल शहाण्णव पॉईंट चोपन्न टक्के इतका लागलाय. या तुलनेत इंग्रजीचा त्र्याण्णव पॉईंट एकवीस टक्के, हिंदी उर्दूचा निकाल चौऱ्याण्णव टक्के असा राहिला. निकालानुसार इंग्रजी विषयात तेवीस हजार चारशे सव्वीस विद्यार्थी नापास झालेत, तर हिंदीत सहा हजार पाचशे छत्तीस जण नापास झालेत. पुण्यातील कल्याणीनगर येथे झालेलं अपघात प्रकरण सध्या देशात गाजताना दिसतंय. या प्रकरणात अल्पवयीन आरोपीला शिक्षा होणार की नाही असा प्रश्न सर्वांना पडलाय. यातच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रकरणाचा आढावा घेतलाय. त्यानंतर त्यांनी हे अपघात प्रकरण अत्यंत गंभीर होतं, पोलिसांना या प्रकरणी सर्व पुरावे दिले असून कलम तीनशे चार लावण्यात आल्याचं सांगितलं. इतकंच नाही तर या प्रकरणात जिथपर्यंत जावं लागेल तिथपर्यंत जाण्याची पोलिसांची तयारी असल्याचा उल्लेख देखील देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केला. पुणे पोलीस या प्रकरणात आरोपीला जामीन देणाऱ्या बाल न्याय मंडळाविरोधात न्यायालयात न्याय मागतील. तसंच अपघाताच्या प्रकरणामध्ये तीनशे चार कलम लावण्यात आलंय. ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात कठोर कारवाई करण्यात येईल. वरिष्ठ कोर्टात जाण्याची तयारी देखील पोलिसांनी केली आहे. तसंच ज्यांनी अल्पवयीन मुलांना मद्य दिलं त्यांच्यावर कारवाई झाली असून मुलाच्या वडिलांवर देखील गुन्हा दाखल केलाय. पुढची कारवाई लवकरच पोलीस करतील. तसंच ज्यांच्यामुळे दोन लोकांचा मृत्यू झाला त्यांना सहजपणे सोडलं जाणार नाही असंही फडणवीस म्हणाले.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. आजच्या सामन्यात राजस्थान रॉयल्स संघाची लढत रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूशी होणार आहे. एलिमिनेटर सामन्यात हे दोन संघ आमनेसामने येत असून यापैकी कोणत्या संघाचं पारडं जड ठरू शकतं याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संगपाळ यांनी. चला ऐकूयात.
I P एलच्या सतराव्या हंगामात आज एलिमिनेटरचा सामना होणार आहे आणि हा सामना दोन रॉयल संघात होणार आहे. राजस्थान रॉयल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू असा या दोन संघात सामना होणार आहे. विशेष म्हणजे जो हा सामना हारेल त्याला गाशा गुंडाळावा लागणार आहे आणि जो संघ सामना जिंकेल तो क्वालिफायर टू खेळून फायनलची आपली स्वप्न जिवंत ठेवू शकतो. या दोन्ही संघांच्या ग्रुप स्टेजमधल्या कामगिरीकडे पाहिलं तर राजस्थान रॉयल्सनं धमाकेदार सुरुवात केली होती, तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू एकदम खराब कामगिरी करत होती. म्हणजे पहिलाच मॅ-, पहिलीच मॅच त्यांनी हारली होती आणि जसजसं त्यांचे सामने होत पुढे सरकत गेले तसंच असं वाटलं की आर सी बी यावेळी प्लेऑफमध्ये काही जात नाही. पण त्यांनी शेवटचे सलग सहा सामने जिंकून प्लेऑफमधलं आपलं स्थान नक्की केलं. त्यांनी सी एस केला सत्तावीस धावात रोखत आपलं प्लेऑफचं तिकीट नि-, नक्की केलं. दुसऱ्या बाजूला राजस्थान रॉयल्सनं गेले सलग चार सामने गमावलेत लीग स्टेजमधले, त्यामुळं त्यांनी त्यांचं अव्वल स्थानही गमावलं, प्लस ते पहिल्या दोनमध्येही राहिले नाहीत. अ, सनरायझर्स हैदराबादनं त्यांना रन रेटच्या जोरावर, अ, मागे खेचले, त्यामुळे त्यांना आता एलिमिनेटरचा सामना खेळण्याची, अ, त्यांच्यावर पाळी आलेली आहे. त्यामुळे हा सामना खूप महत्त्वाचा आहे दोन्ही रॉयल्ससाठी. राजस्थान रॉयल्स आपल्या कामगिरी उंचावते आणि आर सी बीला मात देत, अ, आपलं जे, अ, गमावलेलं वैभव आहे ते परत मिळवते का या याकडे सर्वांचं लक्ष असेल. तर आर सी बी, अ, इतके सामने सहा सामने जिंकून परत, अ, फॉर्ममध्ये येताना दिसते आणि, अ, ती आता आर सी बी या यंदाची I P एलची फायनल मारणार का, पहिल्यांदा I P L ट्रॉफीवर नाव कोरणार का, याबाबत देखील नक्कीच उत्सुकता आहे. त्यामुळे या सामन्याकडं करोडो प्रेक्षकांचं नक्कीच लक्ष असणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे विद्यार्थ्यांची. किर्गिस्तानमध्ये सध्या भारत आणि पाकिस्तानी विद्यार्थ्यांवर स्थानिक विद्यार्थ्यांकडून हल्ले केले जात आहेत. यामध्ये आतापर्यंत चार पाकिस्तानी विद्यार्थ्यांची हत्या करण्यात आली आहे. यातच वैद्यकीय शिक्षणानिमित्त या देशात महाराष्ट्रातील मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील पाचशेहून अधिक विद्यार्थी अडकून पडल्याची माहिती समोर आली आहे. हे सर्व विद्यार्थी सुरक्षित असून या विद्यार्थ्यांमध्ये संभाजीनगर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यातीलही विद्यार्थ्यांचा समावेश आहे. या विद्यार्थ्यांच्या सध्या परीक्षा सुरू असून हिंसाचाराच्या घटना सुरू झाल्याने स्थानिक प्रशासनाने या परीक्षा ऑनलाईन घेण्यास परवानगी दिली आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मध्य रेल्वेच्या विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉकची. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या फलाट क्रमांक दहा आणि अकराच्या विस्तारासाठी मध्य रेल्वेकडून बुधवारपासून शुक्रवारपर्यंत रात्रकालीन विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक घेण्यात येणार आहे. या ब्लॉक दरम्यान अभियांत्रिकी विद्युतीकरणासंबंधित इंटरलॉकिंग कामं पूर्ण करण्यात येणार आहेत. त्यामुळे लोकल आणि मेल एक्सप्रेसच्या वाहतुकीत बदल करण्यात आलाय. याच्यासोबतच Pragati express, intercity express, Tapovan express आणि वंदे भारत ट्रेन देखील रद्द करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे शनिवार एक जून दोन हजार चोवीस पर्यंत दररोज रात्री हा विशेष ब्लॉक असणार आहे. यामुळे सी एस एम टीहून रात्रीच्या वेळी मेल एक्सप्रेसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी गाड्यांचं वेळापत्रक आणि बदल पाहूनच प्रवासाचं नियोजन करावं असं आवाहन मध्य रेल्वेने केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे मुंबईतील पावसाची. सध्या शहरातील तापमानाचा पारा वाढणार असून पुढील काही दिवस मुंबईकरांसाठी उष्ण, दमट आणि अस्वस्थ करणारे असणार आहेत. मे अखेरीस पावसाचं पुनरागमन होत असून त्याचाच हा परिणाम असल्याचं हवामान अभ्यासक ऋषिकेश आगरे यांनी सांगितलंय. त्यामुळे मुंबईमध्ये प्री मान्सून सरी बरसण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. मुंबईत सध्या दमट वातावरणाचा सामना करावा लागत असून पुढील आठवड्यात यात आणखी भर पडण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता अक्षय कुमार याच्या मुलाची. वेगवेगळ्या कारणांमुळे नेहमी चर्चेत असलेल्या अक्षयने त्याचा मुलगा आरवबद्दल मोठा खुलासा केलाय. वयाच्या पंधराव्या वर्षी अक्षयच्या लेकाने वडिलांचं घर सोडलंय. नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीत अक्षयने सांगितलं की माझा मुलगा आरव लंडन युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण पूर्ण करतोय. त्याला वाचायला प्रचंड आवडतं. त्याला एकटं राहायला आवडतं. घर सोडून लंडनला जाण्याचा निर्णय देखील त्याचा स्वतःचा होता. मी त्याला थांबवण्याचा प्रचंड प्रयत्न केला, पण त्याला थांबवू शकलो नाही, कारण मी स्वतः वयाच्या चौदाव्या वर्षी घर सोडलं होतं. पुढे तो म्हणाला की आरव लंडनमध्ये एकटा राहतो. तिथं तो स्वतःची कामं स्वतःच करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरव कधीच महागडे कपडे घालत नाही. तो कायम स्वस्त आणि सेकंड हँड कपडे खरेदी करतो. त्याला फॅशन करायला आवडतं, पण त्याला चित्रपटांमध्ये रस नाही, असंही अक्षय म्हणाला. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.